काय मस्त झाली ते खारी शंकरपाळी, एकदम खारीसारखी बघू शकता. एकदम जबरदस्त किती लेयर्स पडलेले आहेत आणि एकदम सोपी रेसिपी आहे. गव्हाच्या पिठापासून आपण बनवलेले आहेत हे खारी बिस्किट, खारी शंकरपाळी. बघू शकता किती लेयर्स पडलेले आहेत, एकदम असे क्रिस्पी बनलेले आहेत. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत, तर मुलांना नक्की आवडतील. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. दिवाळी फराळमध्ये आपण बनवले. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. एकदम असे खारी बिस्किटासारखे किंवा खारीसारखे आपण हे असे भरपूर पदर सुटलेले खारी शंकरपाळी बनवलेले आहेत. खूप छान बनतात आणि खायला जर म्हणाल तर एकदम असे कुरकुरीत लागतात मस्त. तर एकदम सोपी रेसिपी आहे, लहान मुलांना नक्की आवडतील. एकदम प्रमाणबद्ध रेसिपी आहे. एक किलो शंकरपाळी असं प्रमाण घेतलेलं आहे आपण. गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत, त्यामुळे एकदम पौष्टिक आहेत लहान मुलांसाठी सुद्धा. तर बघू शकता किती एकदम असे मस्त क्रिस्पी बनलेले आहेत. एकदम बारीक म्हणलं तरी असं हे होतं, भुगा होतो त्याचा, इतके क्रिस्पी झालेले आहेत. तर एकदा न आपल्याला बनवायचे खारी शंकरपाळी मुलांच्या आवडीचे. मुलांना फराळामधील कुठला पदार्थ आवडतो तर खारी शंकरपाळी. तर त्यासाठी हे तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक कप रवा घेतला आहे. आपण गव्हाच्या पिठाचेच बनवतोय. तर हा तीन कप गव्हाचं पीठ आहे आणि हा एक कप रवा. मस्त असे खुसखुशीत बनतात. त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा मीठ आणि हे अख्खे जिरे घालणार आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर ओवा वापरला तरी चालेल. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला आता सहा चमचे कडकडीत गरम तेल घालायचे, म्हणजे एकदम खस्ता बांधतात ते, एकदम कुरकुरीत असे छान क्रिस्पी होतात. तेल गरम आहे, चमच्याने मिक्स करून घ्यायचे. मैद्यापेक्षा गव्हाचे जर बनवले तर उत्तमच आहे.
तर आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळायचा. एक कप पाणी घेतले. एकदम खारीसारखे बनतात आणि भरपूर लेयर्सवाले बनवायचे आहेत आपल्याला, त्यामुळे एकदम खारीसारखेच खस्ता होतात. शक्यतो मैदा खाणं टाळायलाच हवं आहे, मुलांसाठी सुद्धा आणि मोठ्यांसाठी सुद्धा. जेवढा कमी मैदा खाण्यात येईल तेवढं उत्तम. तर हे यामध्ये एक किलो खारी शंकरपाळी बनतात. दोन कपामध्ये मधील एवढं पाणी शिल्लक राहिले, त्याला आपण पंधरा मिनिटासाठी छान मुरू द्यायचे. तर दहा मिनिट झाले त्या पिठाला, छान भिजलेलं आहे. थोडासा पिठाचा हात घेऊन मऊ करून घ्यायचे. आता आपण चपात्या लाटतो त्या अंदाजाने असे उंडे बनवून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला सर्व उंडे बनवून घ्यायचे. तर हे सर्व उंडे बनवून झालेत. आता पीठ लावून आपल्याला चपाती लाटून घ्यायची. पीठ लावून लाटायची.
तर अशाच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायच्या चपात्या. तर आता ह्या पोळ्या लाटून घेतल्यात आपण चपात्या अशा पातळ. आपल्याला आता साठा बनवून घ्यायचा आहे. तर ह्या चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये तूप घालायचं आहे आता. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आता. तरी अशी एक चपाती घ्यायची आणि त्यावरती आपण हा बनवलेला साठा लावून घ्यायचा आहे. तर साठा लावून झाला आहे, त्यावरती आता दुसरी चपाती टाकायची, पोळी आपल्याला, आणि असा साठा लावायचा आहे. अशा आपल्याला चार पोळ्यावरती साठा लावून घ्यायचा आहे. तर हे आता साठा लावून झाला आपल्या चार चपात्यांना. तर ह्याला असं फोल्ड करायचं आहे.
ह्याला साठा लावून घ्यायचा, थोडा साठा लावायचा ह्याला पण, आणि ही साईड ह्याच्यावरती फोल्ड करायची. परत ह्या वरच्या साईडने साठा लावायचा आणि असं पूर्ण दुमडून घ्यायचं आहे आणि ह्याला असंच लाटून घ्यायचं आपल्याला. असं चौकोनी आकारामध्ये आपल्याला लाटीत घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही लाटायचे, असं जाड लाटायचं आपल्याला. असे आता लांब लांब कापून घ्यायचे. तर हे अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आपल्याला सर्व. तेल तापलेलं आहे आता, पण एक टाकून पाहू.
तर तेल व्यवस्थित तापले, जास्त कडकडीत नाही तापू द्यायचं. आणि आता आपण बाकीचे सोडायचे.
ये कस्टमर एप्लीकेशन आएगा, कस्टमर एप्लीकेशन होगा और शैम्पेन का पैनल होगा।
तर हे बघू शकता मस्त असे लेयर्स पडलेले आहेत त्याला.
हाँ, उसका वन टाइम रहेगा और मेंटेनेंस कॉस्ट रहेगा इतना नहीं
तर मस्त असे खस्ता बनलेले आहेत.
वो ट्वेंटी परसेंट रहता है जनरल कॉस्ट।
तर दुसरी बॅच पण टाकायची आपल्याला. तर ही बॅच पण तळून झालेली, बघू शकता कसे लेयर्स पडलेले आहेत मस्त. वा, खूपच छान झाले, एकदम खारीसारखे बनलेले आहेत. तर सर्व अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे. तर बघू शकता हे असे मस्त खस्ता झालेले आहेत, भरपूर लेयर्स पडलेले आहेत, गव्हाच्या पिठाचे आहेत तरीसुद्धा. तर लहान मुलांना खारी शंकरपाळी खूप आवडतात. तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा. एक तोडून दाखवते, बघू शकता मस्त असे क्रिस्पी बनलेले.
खूप छान झालेले, एकदम आपली खारी असते तसेच झालेले आहेत ते. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.